जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त कमल गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या वतीने बबनदादा पाटील फिजिओथेरपी कॉलेज, nursing college, BK Patil institute of pharmacy, Balasaheb Thackeray law college व कैलासवासी वामनराव ओ रक्तपेढी यांच्या सौजन्याने मोफत फिजिओथेरपी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. यावर्षीची थीम निरोगी वार्धक्य आणि फिजिओथेरपीची भूमिका अशी होती. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक बळवंत पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, माजी नगरसेवक हरेश केणी, युवा उद्योजक व केनी सिटीचे डायरेक्टर रितेश केणी, समाजसेविका प्रेमाच्या अप्पा मॅडम तसेच परिसरातील मान्यवरांसह विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक बळवंत पाटील यांनी यावेळी सांगितले की बबनदादा पाटील यांनी कमी शिक्षण घेतले असले तरी त्यांची समाजकारणातील दूरदृष्टी ही उल्लेखनीय आहे. बबनदादा पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले, विभागातील कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये. माझे प्रेरणास्थान बाळासाहेब ठाकरे यांनी मला आशीर्वाद दिल्यामुळेच मी समाजकारणातील ही कामगिरी करू शकलो. लवकरच तलोजा परिसरात 200 बेडचे आधुनिक हॉस्पिटल उभारणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. कार्यक्रमाच्या अनुषंगाने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नागरिक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी उत्साहाने सहभाग घेतला. सर्व मान्यवर व प्राचार्यांचे संस्थेच्या वतीने स्वागत करून मोफत फिजिओथेरपी आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले.
कमलगौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनदादा पाटील साहेब यांनी जागतिक फिजिओथेरपी दिवस या निमित्ताने एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांचे संपूर्ण शाळा व 14 कॉलेजेस यांच्या वतीने आज रोजी मोफत फिजिओथेरपी OPD व उपचार लोकांसाठी उपलब्ध करून दिले. तसेच रक्तदान शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्त मला या ठिकाणी बोलवून माझ्या हस्ते याचं उद्घाटन केलं व या ठिकाणी असलेल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी मोफत फिजिओथेरपी उपचार कायमस्वरूपी सुरू करून दिलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी फिजिओथेरपी कॉलेज, रायगड जिल्ह्यातील पहिलं फिजिओथेरपी कॉलेज सुरू करून रायगड जिल्ह्यातील व परिसरातील मुला मुलींसाठी त्यांनी शिक्षण त्यांना उपलब्ध करून देण्यामध्ये मोठं योगदान दिलं आहे. त्याबद्दल मी त्यांच्या योगदानाच्या बाबतीत जरी त्यांनी शिक्षण अल्प घेतलेलं असलं तरी त्यांच्या मनामध्ये शिक्षणाच्या बाबतीत उच्च स्थान होतं. परंतु त्यावेळेची परिस्थिती व या ठिकाणचे भौगोलिक परिस्थिती यामुळे ते उच्च शिक्षण घेऊ शकले नाहीत. परंतु त्यांना ज्या अडीअडचणी आल्या त्या अडीअडचणींमुळे तशा अडीअडचणींमुळे इतर येथील विद्यार्थ्यांना स्वतःचं अल्प शिक्षण घेता येऊ नये अथवा त्यांना पुढे जाता येऊ नये, अशा कुठल्याही अडचणी निर्माण होऊ नये यासाठी त्यांनी मनामध्ये कायम प्रखर विचार ठेवून त्यांनी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी 14 कॉलेजची निर्मिती करून या ठिकाणी रायगड व परिसरातील मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे 14 कॉलेजची निर्मिती करून त्यांना अल्प कमी फीमध्ये शिक्षण उपलब्ध करून दिले. आणि एवढेच नाही तर आता त्यांचं सध्या 69 वर्ष वय असताना सुद्धा या ठिकाणी त्यांची स्वतःचे बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावाचे विद्यापीठ असावे व या ठिकाणी असलेल्या गरीब जनतेसाठी स्वतःच हॉस्पिटल असावं अशी भावना व्यक्त करून ते मी करणारच असे त्यांनी सगळ्यांसमोर ठासून सांगितलं आहे आणि ते करतील याची आम्हाला नक्की खात्री आहे.
बबनदादा फिजिओथेरपी कॉलेज आणि या कॉलेजचे संस्थापक बबनदादा यांनी एक तळोजा सिटीमध्ये मोठं कार्य केलेलं आहे. त्यांना आता इथे पनवेलचे शिक्षण महर्षी म्हणलं पाहिजे, कारण त्यांनी बरेचसे कॉलेज इथे ओपन केलेले आहेत. लॉ कॉलेजसारखं, पुन्हा फिजिओथेरपी आणि त्यांची पुन्हा टीम जी आहे, डॉक्टर अग्निहोत्री सर यांची टीम जी आहे, यांच्यातर्फे बबनदादांच्या अध्यक्षतेखाली मोफत फिजिओथेरपी आरोग्य शिबिर केलेलं आहे. तर त्यामुळे मी त्यांना या निमित्त, जागतिक फिजिओथेरपी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण कॉलेजला, डॉक्टर अग्निहोत्री सर यांच्या टीमला हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. अशी तळोजाकरांना पूर्ण त्यांच्यातर्फे जास्तीत जास्त फायदा होईल अशी एक मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद. म्हणतोय, बबनदादांनी स्वतः कमी शिक्षित राहिल्यामुळे त्यांना वाटतं की आपला समाज प्रगती व्हायला पाहिजे, प्रत्येक घराघरात शिकलं पाहिजे, ही बबनदादाची मानस इच्छा आहे आणि दादांनी त्याप्रमाणे प्रयत्न केलेले आहेत आणि तो आज वटवृक्ष झालेला आहे. त्यामुळे बबनदादा बऱ्याच विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण शिकवत आहेत, बऱ्याच जणांना शिष्यवृत्ती दिली जाते. आता बबनदादांनी फार्मसी कॉलेज पण इथे तळोजामध्ये सुरू केलेलं आहे. आज ही मोठी व्यवस्था इथे त्यांनी, शिक्षण व्यवस्था त्यांनी इथे केलेली आहे. त्याबद्दल फार बबनदादांचं कौतुक करणार तेवढं थोडंच आहे. पण बबनदादांबरोबर जी डॉक्टरची वैद्यकीय टीम आहे, डॉक्टर अग्निहोत्री सर वगैरे आणि त्यांचे इतर सहकारी, ते पण बबनदादांच्या अध्यक्षतेखाली मेहनत घेत आहेत आणि मला अपेक्षा आहे का पूर्ण तळोजाकरांचा जास्तीत जास्त फायदा होईल अशी अपेक्षा करतो.